नमस्कार मी पंजाब डक आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि सेलूमध्ये आहे आमचे टेलर आहेत केसन टेलर आणि वीस वर्षापासून यांच्याकडे कपडे टाकतो ते शिवतात आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परतीच्या पावसाचा अंदाज देणार आहे कारण की या ठिकाणून कशामुळे वेळ पाऊस चालू असताना वेळ कमी असल्यामुळं म्हणलं आज या ठिकाणाहून अंदाज द्यावा तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे बारा सप्टेंबर आजच राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा सांगायचं झालं तर पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की आज पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ बुलढाणा अकोला अमरावती परभणी नांदेड वाशिम हिंगोली त्याच्यानंतर लातूर उदगीर अहमदपूर उमरी नांदेड उमरखेड किनवट यवतमाळ चंद्रपूर कुडाळ कोल्हापूर सांगली जत सोलापूर नळदुर्ग ह्या भागामध्ये बारा सप्टेंबर तेरा सप्टेंबर चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार काही ठिकाणी मुसळधार कुठं जास्त पाऊस जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या तेरापासून सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा सातारा जिल्हा कुठ कोकणपट्टी त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जवळपास तेरा ते सतराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अति मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्ष घ्यायचा इतका मुसळधार पाऊस पडल्यामुळं काय होणार आहे त्या तळ्याला पाणी येणार आहे तळ्याचं पाणी उजनीचं सोडावं लागणार आहे कोयनेला पाणी येणार आहे कोयनेला चांगलीकडे पूर परिस्थिती निर्माण होईल म्हणून नदीकाठच्या शेतकऱ्याने हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग त्याच्यानंतर परत तेरामध्ये चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा तळोदा तळोदा तालुका शिरपूर यावल बुरामपूर अचलपूर वळ वर, वरुड जामनेर हरिशाल नंदुरबार चोपडा आकोट तेलारा सावनेर एरंडोल पाचोरा म्हणजे ह्या पट्ट्यात काय होणार आहे चौदा ते अठराच्या दरम्यान पुन्हा तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या भागातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक येवला येलोरा संभाजीनगर जालना लोणार पुसदिग्र खर्जापूर ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस आहे परतीचा पाऊस जोरदार पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि मी म्हटलं होतं ना बारा तारखेलाच आमच्या मराठवाड्याकडे पाऊस सुरू आहे तर पाहू शकता मराठवाड्याकडे आमच्या इथं पाऊस सुरू झालेला आहे आणि आता पण तुम्हाला शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सविस्तर सांगतो मुंबईला देखील मुंबई मुंबई इगतपुरी नाशिक नाशिक नंदुरबार धुळे जळगाव ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं पेनरोलचा पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी आहे आणि जनतेने हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील